सो गाईज, आज आहे श्रावणी सोमवार, पहिला श्रावण सोमवार आहे. तर आम्ही दोघं जण मंदिरात जातो आहे. तर मी फुलं घेतले आहे आणि पाणी व्हायचं असतं महादेवाजवळ, तर पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्याची बाटली. आणि आज शिवामूठ असते पहिल्या श्रावण सोमवारी तांदळाची. सो मी तांदूळ पण घेतलेले आहे. आता आमचं पूर्ण पिशवी छोटीशी भरलेली आहे. आम्ही चाललोय आता देवळामध्ये या श्रावण सोमवारी. आणि माझं पांढरं म्हणजे हेच होतं, सो मी ते घातलंय. प्रतीकने आज पांढरं नाही घातलंय, पण ठीक आहे, जाऊ दे काहीतरी ना.
पण माझं पांढरं कुठे आहे? ते ग्रीन सांगितलं होतं.
अरे नाही, ते राशीनुसार वेगवेगळं सांगितलं.
ग्रीन घातलेलं आहे, बरोबर आहे सगळं.
ठीक आहे ठीक आहे, चला let's गो.
चल.
शनिवारी ट्रेकला गेला होता, मी नव्हती गेलेली. आणि त्याचा आता पाय दुखतोय.
याच्यात ठेवायचे का?
इथे समोर लटकव.
पाऊस जोरात यायला लागलाय बघ.
चल पटकन चल, वेळ होतोय. तर शनिवारी मला सोडून गेला होतास ना, मग आता पाय दुखतोय. जा अजून ट्रेकला जा, चल लवकर. सो आम्ही ना मंदिरात आलोय, इच्छापूर्ती गणेश आणि दत्त मंदिर. इथेच महादेवाचं पण मंदिर आहे. आम्ही आज जरा गर्दी रे, बापरे बाप. चला रांगेत लागू पटकन. आज पाहिजे इथे बघा काय लिहिलंय, श्रावणी सोमवार पहिला शिवमूठ तांदूळ. अशी रांग लागली इथून. इथे काय प्रसाद मिळतोय. हा हे बघा, हे शिवामूठ वाहत आहे. ओम नमः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. देवी आहे, कोणती देवी आहे? छान आहे, मस्त पांढरे कपडे घातले आज. मस्त आहे गणपती बाप्पा. इथे गणपती बाप्पा, इथे श्री गुरुदेव दत्त या साईडला, आणि ते आपले महादेव आहेत.
तिचं काही जास्त काम नाही आहे. तिने एक मोठ तांदूळ दिले देवाला नमस्कार करायचं, मिस्टरांचे आयुष्य वाढवावं एवढं. ते एखाद्या जेंट्सचे काय काम नाही. बाकीचं सगळं सांगेल पण ते वेळ पाहिजे ना त्याला. हा हे असं हे तुम्हाला बरोबर. पण ते काय लोकांनी ऐकायला पाहिजे ते सगळं तिथं. नाही, तिथून नाही, तिथून तिथून त्यांना सांगितलं त्यांना ते तिथूनच बसले.
तिथे साईडला ठेवून दे. सो गाईज मस्त दर्शन झालं, सगळं झालं करून आता आम्ही घरी चाललो. आज मस्त उडीद वडे सांबार असं आजचा आमचा मेनू आहे जेवायचं. आज आयतं खायला मिळत आहे. सो गाईज घरी आलेली आहे आणि जेवण झालं. आज आमच्याकडे मस्त उडीद वडे वगैरे केले होते आणि आता खाते मी सीताफळ. मी सीताफळला खूप मिस करते कारण आमच्या जळगावला मस्त झाड होतं सीताफळ, त्याच्यामुळे भरपूर सीताफळ यायचे. आता पैसे देऊन विकत घेतलेले सीताफळ पन्नास रुपयाला अर्धा किलो, तीनच आले. ते एक बरं आहे, मला सीताफळ आवडतं, प्रतीकला आवडतच नाही, त्याच्यामुळे <laughs> हिस्सा होतच नाही. मी नाही खाऊंगी. बरं नेमके काय झालं ना, घेताना मी सीताफळं थोडेसे पिकलेले घेतलेत, त्यामुळे गोड असतील अशी अपेक्षा करूयात. पैसे दिलेले आहेत. आमच्या झाडाचे तर फुकट होते आणि मस्त रसाळ गोड असायचे. एकदम गोड नाही आहे, ठीक आहे, पण सीताफळ एवढं लवकर कसं काय आले? थोडेसे अजून नंतर येतात ना, पण छान आहे.
A few moments later.
एवढी थंडी पण नाही आली. सोल बिली हे काय हे काढ, टोपी काढ.
मला थंडी वाजते बाबा. अरे आता सगळे केस वीस काढले बघ.
हा बिस्कुट होते. सो गाईज आज मस्त ना दुपारी छान आरामात मस्त जेवण करून आलो. आज प्रतीकचं वर्क फ्रॉम होम होतं, असं त्याच्यामुळे मस्त दुपारी झोप झाली. संध्याकाळी माझा योगा क्लासला जाऊन आलो.
हिची झोप झाली, माझी नाही. नीट एक्सप्रेस कर.
मी माझ्याबद्दलच सांगते, माझ्याबद्दलच सांगते, एक्सप्लेन कर म्हणायचं का? आणि हा
आताच काहीतरी सध्या माझं डोकं जागेवर नाही.
कधी जागेवर असतं ते असंही.
ते पण बरं, लग्न झाल्यापासून डोकं जागेवरच नाही.
बस. तर मग मी जरा आता ना बाहेर आलेलो आहे. आम्ही ना एक रील बघितले होते, भरपूर वेळा तेच तेच रील सजेशनला आलेले होते आणि एका ठिकाणी पेशवाई पिझ्झा खायला आलेलो आहे आम्ही आज. बघूयात आता पहिल्यांदा.
काय नाही, नुसतं हिला बाहेरचं पाहिजे, घरातलं अजिबात नको.
काय बोलला
म्हणलं घरी स्वयंपाक कर, कधीच नाही.
बघा. हे बघा आता व्हिडिओ मध्ये शूट झालेलं आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा तू बोलशील त्यावेळेस मी तुला हा व्हिडिओ ऐकवेल.
तोपर्यंत दहा वीस वर्ष झाली असतील ते व्हिडिओ. जाऊ दे, सोड.
म्हणजे खाऊ बोलला हा आहे माझ्यापेक्षा जास्त बरं चटर. तर आम्ही आज मस्त पेशवाई खाणार. मागे एकदा खाल्ला होता, तो आवडला होता. आज परत एकदा म्हणजे त्याला एकदा मला सेपरेट पहिल्या पहिल्यांदा खातो तर ते माझ्या वाट्याला एवढंच आलं, याने खाऊन घेतलं.
आज दोन घेतले, फक्त एकच घेतला. हाफ हाफ बरोबर केलेला आपण, उगाच जास्त काहीतरी उगाच सांगू नको.
<laughs> नाही, माझ्या वाट्याला एवढंच आलं होतं.
मॅडम.
शांत बस. बरं, आज काही उपास नाही आमचा, श्रावण सोमवार करतात लोक, पण आम्ही ना फक्त चार पैकी कोणता तरी एक करणार आहे. सो गाईज हे बघा, हा मस्त पिझ्झा आलेला आहे. याला म्हणतात पेशवाई पिझ्झा. इथला फेमस आहे. आम्ही एकदा खाल्लाय. सो आता हा दुसऱ्यांदा आहे. प्रत्येक पहिल्यासारखीच चव आहे का?
हो, मस्त आहे.
गुड.
काय?
आम्ही ना बरोबर घरी आलो कारण पाऊसच होता. शेवटी पार्सल घेऊन घेतलं. आणि हा प्रतीकचा कोण आहे, प्रतीक खाणार आहे आज आईस्क्रीम चॉकलेट. ते
हो का? माझा कोण आहे? वाव.
छान दिसतोय गजानन महाराजांचा हा. थोडासा वाढला आहे पण छान आहे. म्हणजे एंट्री केल्या केल्या मस्त वास येतो.
येस.
सो गाईज आम्ही आता ना मस्त पिक्चर बघणार आहोत आणि आता थोड्या वेळाने झोपणार. उद्या सकाळी मला पहाटे लवकर उठायचं साडेपाच सहा वाजेला. सो आजचा श्रावणी सोमवार आणि आजचा छोटासा असा व्हिडिओ होता. सो तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. आणि आणि हा महत्त्वाचा एक व्हिडिओ सांगा, गोष्ट सांगायला सांगायची राहिली. आज तिथीनुसार शंभूचा बर्थडे होता. पहिला श्रावणी सोमवारी शंभू झाला होता आणि म्हणून त्याचं नाव आपण शंभू ठेवलं होतं. सो त्याचा एक व्हिडिओ आहे जो दोन वर दोन वर्षाचा जेव्हा झाला होता तो तेव्हा मी यूट्यूबवर अपलोड केला होता. पण आता या व्हिडिओच्या शेवटी बघाल तो व्हिडिओ मस्त शंभूचा. पहिल्या जन्मापासून ते दोन वर्षापर्यंतची जर्नी होती आणि त्याचा बर्थडे मात्र एक ऑगस्टला असतो. तर तो आम्ही खूप स्पेशल पद्धतीने सेलिब्रेट करणार आहे. कसा सेलिब्रेट करणार आहे तर येत्या व्हिडिओमध्ये बघा. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much thank you so much for watching.